नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बाजरीचं थालीपीठ कसं बनवायचं ते पाहिलं होतं. त्यात मी थंडीत बाजरी खाण्याचे बरेच फायदे आपल्या शरीराला कसे होतात ते सांगितले आहेत. तसंच आज आपण बाजरीचा इन्स्टंट डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. खूपच सोपी रेसिपी आहे. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे. 1 वाटी बाजरीच्या पिठासाठी 2 वाट्या पाणी घालायचं आहे, म्हणजे जेवढं पीठ असेल त्याच्या दुप्पट पाणी वापरायचं आहे. आता याला आपण पाण्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. पिठात असलेल्या सर्व गुठळ्या काढून घ्यायच्यात. बाजरीच्या पिठाच्या गुठळ्या अगदी सहज निघतात, त्याला जास्त मेहनत घ्यायची गरज लागत नाही. तुम्ही पाहू शकता पिठातल्या सर्व गुठळ्या निघालेल्या आहेत. या पिठाला भिजत ठेवायची अजिबात गरज नाही. पिठामध्ये भाज्या वगैरे मिक्स करून झालं की लगेचच तुम्ही डोसे करायला घेऊ शकता. सर्वात आधी इथे एक छोट्या साईजचा कांदा बारीक कट करून घेतलाय, तो इथे घालायचा आहे. थोडंसं गाजर किसून घेतलाय, तो इथे घालते. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. पाव चमचा हिंग घालते. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या, त्या इथे घालते. आणि आता हे सर्व साहित्य पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी जे या ठिकाणी साहित्य घातले त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता सर्व साहित्य छान मिक्स झाले, पण आपलं पीठ थोडंसं काळसर दिसते, त्यामुळे मी थोडीशी हळद घालते. इथे मी पाव चमचा हळद घालते. आता हे छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला दिसत असेल लगेचच आपल्या पिठाचा कलर चेंज झालाय. हे पीठ मला थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालते. पाव वाटी पाणी घालते मी इथे. आता हे छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या डोशाच्या पिठासाठी पाणी भरपूर आहे तर तुम्ही ही स्टेप स्किप करू शकता. आता हे पीठ छान डोशाच्या बॅटरसारखं परफेक्ट झालंय. आता या पिठाला अगदी 4 ते 5 मिनिटं रेस्ट देऊया. 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण पाहूया आपलं पीठ कसं झालंय ते. तुम्ही पाहू शकता एकदम सेट झालंय. आता आपण याचे लगेचच डोसे करायला घेऊया. इथे मी एक डोश्याचा तवा गरम करून घेतलाय. आता त्यावर आपण तेल ग्रीस करून घेऊया. तेल छान सगळीकडे लावून घ्यायचंय, म्हणजे आपला डोसा जास्त चिकटणार नाही.
आता लगेचच या डोशाच्या तव्यावर आपण बनवलेलं डोशाचं बॅटर घालायचं आहे. प्रत्येक वेळी डोसा बनवताना आपल्याला हे पीठ असंच ढवळून घ्यायचं आहे. जर बाजरीचं पीठ बुडाला जाऊन बसलं असेल तर येथे एकजीव होतं, त्यामुळे प्रत्येक वेळी डोसा करताना हे पीठ ढवळूनच घ्यायचं आहे. तव्यावर पीठ टाकून झालेलं आहे. आता याला 4 ते 5 मिनिटं आपण भाजून घ्यायचं आहे. डोशाचा कलर हलकासा चेंज झाला की यावर थेंब थेंब आपण तेल घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला डोसा भाजेपर्यंत वेट करायचा आहे. तुम्ही पाहू शकता डोसा खूप छान भाजला आहे. आता याला आपण उलथून घेऊया. हा डोसा खूप छान कुरकुरीत भाजला गेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर जाणवत सुद्धा असेल. हा डोसा भाजत असताना गॅस कधीही लो टू मीडियम फ्लेमवरच ठेवायचे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने बाकीचे सर्व डोसे बनवून घ्यायचे आहेत. चला तर मग माझी ही सर्वात सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमधून सांगा आणि माझ्या या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तुम्ही पाहू शकता डोसा खूप कुरकुरीत बनला आहे आणि हा डोसा बनवायला सुद्धा खूप सोपा आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. चला तर मग भेटूया अशाच एका खमंग आणि टेस्टी रेसिपी बरोबर.